येणार आहे. काय तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. पंधरा मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि पंधरा मिनिटात धुमक बुवांच्या डोक्यावर मानावर पाय घेऊन मी रात्रीची गाडी पकडून गावाला जाणार. आणि म्हणून बघा दादा, थोडासा जरा आवाज वाढवा मॉनिटरचा. हा, हॅलो हॅलो, हा बघा, मग करू ना सुरुवात. हा, म्हणून माकड काय म्हणतो, माकड काय म्हणतो, माझी लाल. आता ती घासून घासून लाल होईल त्याला माहिती कुठं. म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय, जग गेलाय चंद्रावर. बघा जग कुठे गेलाय, तुम्ही राहिलो ढाकमोलीच्या डोंगरावर गुराला. कारण बुवा तुम्हाला आजही सांगतो, तुम्हाला आजही सांगतो, एक तास बुवानी, एक तास जी बुवानी बारी केली, विषय एकच बुवांचा, विषय एकच. पेन स्वतःचा नाही, वही स्वतःची नाही, लेखणी स्वतःची नाही, शाई स्वतःची नाही. पण रे बुवा, भले राजेश बुवा अजून शिकतोय शक्ती तुझ्या, भले लेखणी राजेश बुवा अजून करत नाही, मी मान्य करतो, पण कुणाची उसणी आणत वेडी वाकडी आहे माझी. मी स्वतः माझ्या बापाच्या सल्ल्यानं, त्यांच्या आशीर्वादानं आजही लेखणी वेडी वाकडी आमची आम्हाला. पण ह्याचा विचार करा, एक तास एक तास आणि मेलो बुवा होणार. पांढऱ्या शाईचा पेन कोणाचा आहे हो? ते बोललंय, ते मगाशी बोललंय, म्हणतात पेना शाई पांढरी आहे ना, आता तुमची तुमच्या कशी ठेवा, ते आम्हाला कशाला दाखवता, बरोबर आहे ना? पण अभिमान आहे बुवा, अभिमान आहे. आजचा पाचवा कार्यक्रम, अजून दोन बाकी आहे, पण एकच विषय, लेखणी येत नाही, हाव येत नाही आणि ताव येत नाही, तरी पण माझा रसिक राजा राजेश बुवाच्या बाऱ्या हाऊसफुल करतो, याचा मला अभिमान आहे. बास बाकी बाकी ह्या सरड्याची उडी कुपनापर्यंतच, त्याच्या पलीकडे हे उड्या मारू शकत नाही. आणि म्हणून बुवा तुम्हाला बरंच काही काही बोलायचं होतं, पण वेळ पण कमी आहे, वेळ पण कमी आहे. राजेश बुवानं काय बारी केली माझ्या समाजाला आवडले बुवा. तुम्ही आपलं येऊन किती पण बोला आहे ना, साध्या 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 साध्या, ए ए ए ए ए काय म्हटलं ते, काय म्हटलं, साध्या साध्या साध्या. माझा मी म्हणतो, मी म्हणतो ऐका, हे काय म्हटलं, आल्या गवळणी साध्या साध्या. माझा मी म्हणतो फेट वाल्या वाल्या वाल्या. वा असा कारतूस टाकीन तुमच्यावर. पण मी का मी काय म्हणतो खरं सांगतो तुम्हाला, शक्ती तुला कलगी तुला आज खऱ्या अर्थानं एका वेगळ्या उंचीवरती चाललाय बुवा, आणि त्याचा मान आणि सन्मान ठेवून बुवा बारी करतोय. म्हणून बघा बरं काय म्हटलं बुवा मागाशी, हा, पैसा आलं. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे श्री गंगाराम हरावडे, सरपंच गाव तामोंड दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. कुमार किरण मंगार दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माऊली कृपा फर्निचर, माऊली कृपा सप्लायर्स प्रतीक दादा देवघरकर दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अमोल दादा हरावडे, माऊली कृपा ट्रान्सपोर्ट हरावडे बंधू दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा मुलांच्या पहिल्या बारीची जी एंट्री झाली ती सुंदर एंट्री झालेली आहे आणि सर्व माझ्या या बक्षीस दात्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच सिद्धिविनायक कलापथक झोमडी कारकर शंकर दळवी सदालाल घराणे यांचे शाहीर विजयदादा गोमरे यांच्याकडून राजेश बुवा निकम यांच्या या भेटीसाठी एक एकशे दोनशे एक रुपयाचा बहारदार पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. तसेच साई सुमन ट्रॅव्हलचे मालक समीरदादा मोरे नानावळे खेड दादांच्या माध्यमातून शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. तसेच खेड तालुका उद्योजक श्री अमित मधुकर जाधव गाव निळवणे शक्तिवाले शाहीर राजेश दादा निकम या दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे बारी खतलवा आता ह्यांना फोन लावतो बुवांना कसा तो ऐका. तसेच मित्रांनो या कोकणातील या कोकणातील एक सुप्रसिद्ध असं नमन ज्या नमनानं संपूर्ण कोकणला वेड लावलेला आहे असे हौशी नमन नाट्य मंडळ गोळवली या माझ्या नमन मंडळाच्या कलाकाराकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो बघा. आणि म्हणून बुवा मावशी काय म्हणाले, बुवा काय थोडक्यात थोडक्यात यांच्या फाताकडे एका एका मोकट्यातच उडवतो कशाला ऐका. बुवा काय मगाशी म्हणाल, आता म्हणतात नवरा म्हणतात फेटावाला आहे, आता नवरीला म्हणतात काय म्हणतात पदर पदर, आणि त्याच्यात काय टोपी, तुमची उसी टोपी मी घालू, मला का टोपी घेता येत नाही, मी पण घालत मी पण घालत, पण बुवा शाहिराच्या डोक्यावरती ज्या दिवशी टोपी येते त्यावेळेस तो शाहीर या समाजाचा या कलेचा काहीतरी देणेकरी लागतो आणि त्या योग्यतेचा त्या पात्रतेचा अजून हा राजेश बुवा झालाच नाही, म्हणून बुवा डोक्यावर डोक्यावर टोपी घालत नाही. नाहीतर ज्या दिवशी डोक्यावर टोपी घालत त्या दिवशी तुम्हाला डोक्यावरचा फेटा खाली उतरवायला लागेल बुवा, म्हणून सांगतोय अय फेटावाला आता ऐका, हा म्हणून सांगतो ऐका ऐका, एका एका मोकळ्यात जास्त हे करणार नाही आहे ना, ते अगदी खाली फुगा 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 आला त्यांना. मी म्हटलं झाला आता चड्डी पिवळी झाली बुवांची, एवढं कशाला कशाला एवढा चांगला साऊंड लागला, काय गरज काय गरज. बरं त्यांनी माझं कौतुक पण केलंय बुवा, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद, thank you so much. माझं कौतुक त्यांनी केलंय. ऐका पहिला विषय पहिला विषय ऐका. ते काय म्हणाल की म्हणतात नवरा म्हणतात फेटावाला आहे, मग बायकोला म्हणतात पदर घाला. माझा फेटावाला नवऱ्यासाठी विषय कसा बायको नाही बघा, म्हणून म्हणतो. अहो नटला हा नवरा झाला बावरा बावरा, है ना? माझं एवढं बावारलं, एवढं बावारलं, पानं थरथरतात, असा काय करू, तसा काय करू, इकडं काय करू, साली साली साली. म्हणून म्हणतो ऐका, अरे नटला हा नवरा झाला कवरा बावरा, करता तयारी लग्नाची. विशालदा करता तयारी लग्नाची. नवरा रुसला, बायकोचा नवरा रुसला, काय म्हणतो? मला फेटाच हवा, फेटाच हवा. म्हणून म्हणतोय करता तयारी लग्नाची, वाढली मी जास या साल्याची. बघा, वाढली मी जास या साल्याची, बघा या फेटवाल्याची. वाढली मी जास या साल्याची, बघा या फेटवाल्याची.
वाले मी जास्त या साल्याची बघा या भेटीवाल्याची.
अहो नटला हा नवरा झाला कवरा बावरा, नटला हा नवरा झाला कवरा बावरा, करता तयारी लग्नाची, करता तयारी लग्नाची.
वाले मी जास्त या साल्याची बघा या भेटीवाल्याची. वाले मी जास्त या साल्याची बघा या भेटीवाल्याची. वाले मी जास्त या साल्याची बघा या भेटीवाल्याची. वाले मी जास्त या साल्याची बघा या भेटीवाल्याची.
थोडक्यात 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 बुवाना बार देतोय, कारण मित्रांनो आम्हाला पण लांबचे लोक या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांना पण वेळेत त्यांच्या घरी पोहोचायचं आहे. म्हणून बघा, म्हणून बघा, म्हणजे अक्षता पडल्या पण नाही, नवरी पाटा उभी राहिली पण नाही, आणि नवरा आमचा म्हणतोय घटस्फोट म्हणतात, घटस्फोट. अरे वाद्यास गावलास असला नवरा होता ना, नवरी उभी पण नाही, नवरी आली पण नाही, भटजी पण उभा नाही, हा म्हणतो घटस्फोट. म्हणून म्हणून त्या फेट्याखाली, त्या फेट्याखाली एक डोकं नावाचा अवयव आहे, त्याच्यात एवढासा अख्खा माणसाचं शरीर त्याच्यावर चालतं, तो आपला मेंदू. पण ह्यांचा मेंदू डोक्यात नाही, खाली गुडघ्यात आहे. या बुवाना मी कधीपासून सांगतोय, कधीपासून सांगतोय, अरे तुम्ही नामवंतच आहात, तुमचा आवाज पहाडीच आहे, पण मोजून मापून आणि तोलून बुवा बोला. राजेश बुवा जरी तुमच्यापेक्षा वयानं लहान असला तरी आज कलेत माझ्या रसिक राजानं राजेश बुवाला कुठेतरी थोडीफार पसंती दिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो बघा, जास्त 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 काय बोलत नाही. पण ते म्हणाले मगाशी मला ज्या दिवशी मी स्वतः गाणं लिहेन एक हजार एक रुपयाचं बक्षीस लावणार आहे ते मला, बुवा आजचा शब्द लिहून ठेवा, एक हजार रुपये ना पुढच्या वर्षी पाच हजार घेऊन या, म्हणून सांगतोय. आणि पुढचा विषय ऐका, शाहिरांनी माझ्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बघा, म्हणजे काय, स्वतःला पण खात्री नाही जे प्रश्नाचं उत्तर देत आहे तर त्यांची त्यांना पण खात्री नाही मी दिलेलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे. म्हणून ते म्हणतात एक वर एक फ्री आहे ना, वन प्लस वन बुवा, पण दोन्ही पण चुकलं, भावलं भावटीला लागलं, दोन्ही पण उत्तर चुकली तुमची बुवा. आणि म्हणून ऐका, शाहिरांचा विषय बुवा, जो वाचनातून एक भाग विषयाचा गेलेला आहे तो या ठिकाणी घेऊन आलोय. निश्चित पंधरे माऊली समोर बसलेले आहे आणि बाबू रंगणे घराण्याची खासियत आहे. विषयाचं उत्तर देतोय. शाहिरांचा विषय असा आहे, जो बुवांचा विषय आहे, कुठं गेला बाबा आला, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचं. शाहीर माझ्या वाचनातून जो एक विषयाचा भाग गेलेला आहे तो आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका मित्रांनो, गणेशाचं म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळेस बारा महिन्याचे होतात, जेव्हा त्यांना बारावा महिना लागतो त्यावेळेस एके दिवशी पार्वती माता त्यांच्या पायात सुवर्णाचे चाळ बांधते. ते चाळ बांधल्यानंतर गणपती बाप्पा उभं राहू लागतात आणि उभं राहिल्यानंतर ते नाचू लागतात. तसेच हे पाहून भगवान शंकरा शंकरांनाही म्हणजे त्यांच्या वडिलांना भगवान शंकरांना त्या गोष्टीचा मोह आवरला नाही, म्हणून भगवान शिवशंकराची पण तो फेर धरून नाचण्याची इच्छा झाली. आणि भगवान शिवशंकरांसोबत इतर शत्रू, इतर पक्ष, किन्नर असे बरेचशी मंडळी गणेशाभोवती फेर घेऊन नाचू लागले. बराच वेळ नृत्य केल्यावर पार्वतीने गणेशाला उचलून आपल्या मांडीवरती आडवं झोपवलं आणि झोपवलं असताना गणपती बाप्पाचं वजन तिला थोडंसं वाढलेलं दिसलं आणि म्हणून गणपती बाप्पा इतका जड होतो, इतका जड होतो की तेव्हा तिने त्यास विचारले असता आपला एक पाय झाडी गणपती बाप्पा उठले आणि त्या पायाच्या चाळातून त्या पायाच्या चाळातून व्योमासूर नावाचा एक दैत्य हा बाहेर निघाला. म्हणजे त्या घुंगरामध्ये त्या व्योमासूर नावाच्या दैत्याचा वास होता आणि म्हणून गणपती बाप्पा ज्यावेळेस तो पाय झटकतो त्यावेळेस व्योमासूर हा आकाशामध्ये उडतो, मुक्त होऊन जातो. आणि त्यावेळेस गणपती बाप्पाला व्योमासूर सांगतो की बाप्पा मला असं वरदान दे, आज मी मुक्त झालोय पण मला असं वरदान दे की सदोदित तुझ्या पायातल्या चाळामध्ये माझा वास राहील. हे बुवा माझ्या वाचनातून केलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. आणि म्हणून चला पुढं जास्त वेळ नाही घ्यायचा. पण ऐका ऐका, त्यांना बोलायला आज काहीच नाही भेटलं, ते फक्त माझ्या लेखणीवरच येत होतं. म्हणता ह्यांच्याशी काय मला देणं घेणं नाही, बा बाऱ्या कशाला झक मारा घेतली माझ्यासोबत. बुवाशी जर तुम्हाला काय देणं घेणं नाही तर बारी कशाला घेता मग? मग राजेश बुवा कधी गाणी लिहायला शिकल तेव्हा बारी करायला माझ्यासोबत उभं राहा बुवा. आणि म्हणून पुढचा विषय पुढचा विषय पुढचा विषय बुवांची गवळण. हा गवळण बुवांची सुंदर विषय होता. आता असं गाणं ट्रेंडिंगला आहे, तो विषय बुवांनी गायला. हा आणि बुवांची गवळण होती. जशी जानकी झाली त्या प्रभू रामाची, तशी का नाही राधा घनश्यामाची, आहे की नाही या गोकुळात. अशी त्यांची या ठिकाणी गवळ होती. आणि ऐका बुवा, विषय आणलाय तुमच्या गवळीला कटिंग बघा. अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. आहे मला जाण रे, तू माझा प्राण रे, फिरले मी कान्हा शोधत तुला चारी धाम रे. हे बुवा तुमच्या गवळीचं उत्तर आहे. आता बुवा पुढचा एक विषय एका मोकळ्यात येतोय. बरं बुवा ऐका, एक मगाशी तुमच्या तोंडातून शब्द गेलाय, युट्यूबवाल्यांचे कॅमेरे समोर लागलेले आहेत. तुम्ही मगाशी काय म्हणला, साल्या साल्या, आणि डायरेक्ट बुवा तुम्ही एक शब्द वापरला. हे तुमच्यासारख्या शाहिराला फेटा घालताव ना, कलेचा मान ठेवताव ना, मग तो शब्द काय बोललात ना बुवा, त्याचा घरी गेल्यानंतर एकदा आत्मपरीक्षण करा. मी तोंडच बोललो, मी तोंडच बोललो मित्रांनो. मी काय, मी करून पण दाखवत होतो तोंड. आता ते म्हणतात टिंब टिंब, आता तुमचा तुम्हीच दाखवला लोकांना. म्हणून ऐका ऐका पुढचा विषय बघा. सची, इंद्राची पत्नी सची, ज्या वेळेस इंद्र अहिल्याला भोग देऊन आला, सची आपल्या नवऱ्याला काय म्हणते, एवढाच विषय बघा एका मुकड्यात ऐका. अरे नाकामाचा नाकामाचा तू हा मर्द, बघा नाकामाचा तू हा मर्द, तुझं झालंय सार अर्ध, तुला शब्दात पेचीन. बघा बघा, अरे तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन. तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन.
शब्दात पेटीन ठरवला नालायक सचिन, तुला शब्दात पेटीन ठरवला नालायक सचिन.
हे नाकामाचा तू हा मर्द, तुझं झालंय सार अर्ध, तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन.
तुला शब्दात पेटीन
ठरवला नालायक सचिन.
शब्दात पेटीन ठरवला नालायक सचिन, शब्दात पेटीन ठरवला नालायक सचिन.
दुसरा मुद्दा अगदी थोडक्यात, अजून किती, पाच मिनिटात, पाच मोजून मित्रांनो बारी या ठिकाणी संपवतोय. एक मगाशी विषय राहून गेलाय, तो विषय माझ्या या नृत्य संचामधला एक हौशी कलाकार, या मंडळाचा, या नृत्य संचाचा एक खंबीर आधार, अगदी अचानक कुणालाही त्याची कल्पना नसताना देवाघरी गेला. आणि म्हणून त्या माझ्या भावासाठी, रुपेश भावासाठी ही दोन शब्दाची श्रद्धांजली वाहतोय. या ठिकाणी एक फरमाईश आली की एका मोकळ्यात घेतोय, ही बारी मित्रांनो संपवतोय. म्हणून ऐका काय म्हणायचं आहे. आ आ आ आ आ आ
तर बघा, आज माझा रुपेश भाऊ जिथे कुठे असेल त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणून म्हणायचंय,
तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, अरे तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तुझ्या आठवणीने कंठ दाटे, अरे पप्पू तुझी आठवण येते, हो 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 रुपेश तुझी आठवण येते. होता तामोंड शाखेचा हौशी कलाकार, स्वप्न तुझे ते सारे राहील अधूर. होती वाणी तुझी रे भावा प्रेमळ मधुर, लागली तुझ्या गुणांची आम्हा हुर हुर. मित्र परिवार तुझा झाला पोरका, नाही होणे तुझ्यासारखा गीत गाताना अश्रू नैनी वाहते. पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते.
हो हो बापू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते.